सो काल सियाचा बर्थडे होता, आज आपण सेलिब्रेट. कायम आई बाबांचं आई हसत सिरियस हो, हे तुझं वयच आहे हसायचं.
Happy Sunday friends. So आता बघा सकाळचे वाजलेले आहेत साडे अकरा पण वाजायलाच आहेत आणि इथे भरले ड्रॅगन फ्रूट. सिया चाललेली आहे क्लासला आणि इथे भरले पोहे, हे बघा पोहे. आणि त्यानंतर आता इथे मेथीची भाजी, ॲक्च्युली शेपूची भाजी के केली तर तिला शेपूची भाजी नको म्हणून तिच्यासाठी मेथीची भाजी. आणि इकडे चपात्या केल्या बघा, चपात्या केल्या. हे बघा इकडे भात डाळ सगळं झाले. इथे शेपूची भाजी झालेली आहे बघा. हे बघा सगळं जेवण झालंय माझं. आणि आता भाकरी पण करायची आमच्यासाठी, कारण चपात्याचं पीठ जरा कमी होतं, जेवढ्या चपात्या झाल्या तेवढ्या केल्या. आणि आता सगळा पसारा आवरायचा आहे बघा संपूर्ण. आता तिचं टिफिन भरते, कारण ती बारा ते नऊ असणार आहे, ठाण्याला चालली आहे क्लासला आणि बारा ते नऊ म्हणून त्यामुळे तिला असं मला तीन तीन चार चार टिफिन मला तिला द्यावं लागत आहे. सिया तीन चपात्या बस ना. हां हे बघा पोहे. आणि आता नाश्ता पण केलाय तिने, नाश्ता करून झालाय सगळं झालंय आमचं जेवण पण झालंय. आता सगळं आवरावर करून घेते, लादी भांडे कपडे आंघोळी वगैरे सगळं. आणि परत मग आम्हाला नऊ वाजता तिचं सेलिब्रेशन करायला जायचं आहे. सो चला भेटूया परत. सिया स्कूलची बॅग घेऊन जाते बघा. आता आज आता पूर्ण दिवसभर आहे ना क्लास, आणि त्यामुळे आता स्कूलचीच बॅग पॅक केली क्लाससाठी पण. दोन दोन बॉटल बघा इकडं मोठी, आणि टिफिन भरले इथे भरपूर सारे. चला चला लवकर, पप्पांनी गाडी काढली. हो हो काय, हो हो घेऊन येते घेऊन येते, चलो चलो, हो हो चलो चलो, बाय बाय बाय. चला पायल चालली आहे भांडूपला, सिया गेली आहे क्लासला आणि आमचे साहेब आहेत घरी. आणि मी चाललेली आहे आपलं काय बोलतात का ते, हां फूट मसाज करायला. आजचा दुसरा दिवस आहे, आठ दिवसाचा कोर्स करते. तसं तर काही त्रास नाही आहे, पण म्हटलं चला करून बघूया, कारण पहिलीच वेळ बस म्हणजे हे करते आहे. काल पहिलीच वेळ बसली तर फूट मसाजसाठी तर एवढ्या गुदगुल्या लागत होत्या खूप म्हणजे खूपच. आणि त्यांनी सांगितले ॲसिडिटी असेल किंवा काय प्रॉब्लेम असेल फूटचा वगैरे, टाचा वगैरे दुखत असतील तर ते सगळं म्हणजे तुमचं त्रास कमी होईल. तसा तर त्रास काही नाही फूटचा वगैरे टाचा वगैरे असं, पण म्हटलं चला करूनच बघूया, करायला काय हरकत आहे नाही का. आठ दिवसाचा कोर्स घेतला आहे सो ते पण. आणि परत अजून एक बॉडी मसाज करायचं चाललं आहे, पण ते बघू आता कधी अपॉइंटमेंट घ्यायची ते, कारण आज घ्यायची होती पण आज रविवार, त्यामुळे काही घरातली कामं संपता संपत नाही, सो त्यामुळे म्हटलं नको आज. तर आता आज नको, उद्या वगैरे बघूया, उद्या किंवा परवा. मग तसं मी तुम्हाला शेअर करेनच. पूर्ण body massage, full body massage, head massage हे सगळं करून घ्यायचं आहे. सो त्यामुळे सो ते पण मी तुम्हाला शेअर करेनच सगळं. आणि आता पायल चालली भांडुपला, तर भांडुपला कशाला चालली ते पण सांगते. कशाला चालली तूच सांग.
हिल्स आणायचे आहेत मला.
हां हां बड्डेसाठी. हां, सो त्याच्यासाठी चाललेली आहे ती, एकटीच चालली ॲक्च्युली. आणि मग इथून हे झालं की मग नंतर साहेब आणि मी आम्ही दोघेही जाणार डायरेक्ट इकडे सियाला घ्यायला, आणि तिथंच मग ते तिचं जे क्लासमध्ये सेलिब्रेट करू बड्डे. सो चला मग ते सगळं शेअर करेन. इथे आहे बघा, हे आमच्या इथेच आहे, पाच मिनिटाच्या अंतरावर. तर इथे जाते मी. आहे का? आणि हा बटरस्कॉच
पायनॅपलमध्ये घेऊया ना.
हा कितीला आहे?
आणि विदाउट चॉकलेट.
पोरांना चॉकलेटच आवडतं ना बाप्पा. हे घ्या ना, हा छान वाटत आहे. हा बटरस्कॉच पण आहे ना फ्लेवर.
किती आहे?
आई बाबांच्या पाया पडलीस? हसायचं काय त्याच्यामध्ये? बालनाट्य संस्कारमय करतोय. पाया पड आई बाबांच्या. आईच्या पाया पड. सो काल सियाचा बर्थडे होता, आज आपण सेलिब्रेट करतोय. सगळ्यांनी छान तिला ब्लेसिंग देऊया मस्त. चलो.
त्यांना त्यांना त्यांना.
टिश्यू द्या, टिश्यू इथला. इथं.
आता तुला कळलं ना, तू इलाईट बाय.
चॉकलेट दे सगळ्यांना.
सेम येतो, काही टेन्शन नाही इकडे असल्यावर.
काल स्पेशल टीचर सिया सियासाठी बेस्ट फ्रेंड. हा, सिया सियाच्या बर्थडे साठी सुट्टी मिळाली काल. टीचर आता बोलल्या बघ टीचर. हा, ही पण बेस्ट फ्रेंड.
अरे आपण आहे घ्यायला कसं
हा मग.
मला सगळ्यात मोठा आशीर्वाद पाहिजे तो तुझी मुलगी. नाटक तर आहेच आहे, ते तर आहेच आहे, पण सगळ्यात महत्वाचं खूप गुणी मुलगी आहेस. कायम आईबाबांचं ऐक, त्यांच्यानुसार ते जे म्हणतील ते कर. ते आपल्या चांगल्यासाठी, नाटकात ते आपल्या ते आपल्या चांगल्यासाठी सांगत असतात.
आणि तिला सिरियस व्हायला सांगा, थोडी हसत असते सारखे.
सिरियस हो, नाही हसत सिरियस हो, हे तुझं वयच आहे हसायचं. आताच नको सिरियस हो, नंतर सगळं सिरियस सिरियस असतं. आता पहिले हसत राहा, हे वय तुझं एन्जॉय करायचं, पण त्याच्यामध्ये पण एक प्रकारची शिस्त असते. बाकी तू गुणी आहेस.
सरांच्या पाया पड, सरांच्या पाया पड जा बाबू.
सांभाळून जा. हो हो हो. स्क्रिप्ट स्क्रिप्ट दिली आहे ना तुम्हाला?